उल्हासनगरमध्ये शुक्रवारी आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 या अनुषंगाने तसेच सण उत्सवाच्या काळात शहरी भागात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशाने शहरातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. शहरातील मुख्य मार्गावरून पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशामक दल यांचा रूट मार्च काढण्यात आला होता. हा रूट मार्च उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाणेतर्फे 17 सेक्शन या ठिकाणावरून काढण्यात आला होता. यावेळी उल्हासनगरचे पोलीस अधिकारी, अंमलदार, अग्निशामक दल विभागातील काही अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. या रूट मार्चच्या माध्यमातून पोलिसांनी शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची तयारी आणि गुन्हेगारीला आळा घालण्याची ठाम इच्छाशक्ती व्यक्त केली. या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण होईल आणि आगामी निवडणूक आणि सण उत्सव शांततेत पार पडतील, अशी ग्वाही पोलिसांनी दिली आहे. Bureau report, NyayDarbar, Ulhasnagar.